दुसऱ्या वेळेस जर तणनाशकाचा वापर करायचा असेल तर या या गोष्टीची त्या ठिकाणी काळजी घ्या. माझा सल्ला असा राहील, शक्यतो निंदणीच करा, थोडा एक्स्ट्रा खर्च जाईल, पण जमिनीची जी भुसभुशीत किंवा मशागत जी होते, जमीन खालीवर होते, यामुळं नॅचरली त्या ठिकाणी नायट्रोजन रिलीज होत असतो, ते पिकाला अवेलेबल होत असतो. जमीन खालीवर झाल्यामुळं मुळांना ऑक्सिजनचं त्या ठिकाणी पुरवठा होत असतो. तर शेतकरी मित्रांनो राम राम, पुन्हा एकदा स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट हे चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसांच्या अवस्थेत आहे त्यांचा वारंवार एकच प्रश्न त्या ठिकाणी येतो आहे की कांदा पिकामध्ये दोन वेळेस तणनाशक मारलं तर चालतं का किंवा मारणं योग्य राहील का? तर यामध्ये माझा सल्ला असा राहील की दोन वेळेस तणनाशक मारायला हरकत नाही, कारण जर लेबरची जर टंचाई आपल्याकडे असेल तर दोन वेळेस तुम्ही मारा, कांद्याला जास्त फटका नाही बसत. थोडं आता तणनाशक जर आपण गेलं तर नॉर्मल फटका त्या ठिकाणी बसतच असतो, थोडं उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम त्या ठिकाणी होतच असतो, पण तण नियंत्रण करणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर तण नियंत्रण जर दुसऱ्या वेळेस तुम्हाला ज्यावेळेस फवारणी करायची असते त्यावेळेस ज्या आपल्याला जास्त लेट न होता लवकर त्या ठिकाणी तण तणनाशकांची त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. कारण पंचेचाळीस पन्नास दिवसाचा आपला प्लॉट ज्यावेळेस होतो त्यावेळेस आपण ऑलरेडी वीस दिवसाचा आपला प्लॉट असताना आपण एक वेळेस तणनाशक मारलेलं असतं आणि त्याच्यानंतर जे गोल आहे ते एक बीजनाशक म्हणून त्या ठिकाणी काम करत असतं. त्यामुळं पुढले तुमचे पंधरा ते वीस दिवस तण उगत नाही. आपल्याला तणांची समस्या परत ज्यावेळेस आपला प्लॉट चाळीस पंचेचाळीस दिवसाचा होतो त्यावेळेस तण नवीन त्या ठिकाणी उगायला सुरू होतं आणि जे राहिलेलं तण असतं जे काही वेळेस जात नाही फवारणी न केल्यामुळं किंवा औषध प्रॉपर न पडल्यामुळं, तर ते जास्त मोठं त्या ठिकाणी होत असतं. तर आपण जर दोन वेळेस आपल्या तणनाशक मारायचा जर विचार असेल तर तुम्ही लवकरात लवकर म्हणजे पंचेचाळीस पन्नास दिवसाचा असताना ज्यावेळेस हे तण छोट्या अवस्थेत असतं त्यावेळेसच आपल्याला त्या ठिकाणी दुसरी फवारणी पण मारून घ्यायची आहे, कारण हे परत पूर्ण जाईल. जर दुसरी वेळेस जर फवारणी लेट झाली किंवा तणांचा जास्त विकास झाला, शाकीय वाढ जर जास्त झाली तर ते परत पूर्ण जात नाही, त्यामुळे दुसरं तणनाशक मारून सुद्धा प्रॉपर रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. जर आपलं तण हे जास्त जर वाढलेलं असेल, हाईट जास्त झालेली असेल किंवा त्याची शाकीय वाढ जास्त झालेली असेल तर तुम्ही दुसऱ्या वेळेस तणनाशक शक्यतो टाळा, निंदणी तुम्हाला योग्य राहील, कारण फवारणीचा पण खर्च एक्स्ट्रा जाईल आणि परत निंदणीसुद्धा करावं लागेल. याचा आम्हाला बरेच वेळेस अनुभव आलेला आहे, बरेच शेतकरी मित्र असेल त्यांना पण अनुभव आलेला असेल, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगावं. तर दुसऱ्या वेळेस जर तणनाशकाचा वापर करायचा असेल तर या या गोष्टीची त्या ठिकाणी काळजी घ्या. माझा सल्ला असा राहील, शक्यतो निंदणीच करा, थोडा एक्स्ट्रा खर्च जाईल, पण जमिनीची जी भुसभुशीत किंवा मशागत जी होते, जमीन खालीवर होते, यामुळं नॅचरली त्या ठिकाणी नायट्रोजन रिलीज होत असतो, ते पिकाला अवेलेबल होत असतो. जमीन खालीवर झाल्यामुळं मुळांना ऑक्सिजनचं त्या ठिकाणी पुरवठा होत असतो, तो एक फायदा तुम्हाला निंदणीतून त्या ठिकाणी होईल. आपण फर्टिलायझर खतं त्या ठिकाणी काही टाकलेले असतात, ते पिकाला वॉटर सोल्युबल जे असतात ते तर इन्स्टंटली मिळून जातात. आता आपण जर केमिकल ग्रेड टाकला, दाणेदार खतं, त्यामध्ये सुद्धा वॉटर सोल्युबलचं प्रमाण असतं. त्या गोणीवर लिहिलेलं असतं डब्ल्यू एस म्हणजे वॉटर सोल्युबलचं पर्सेंटेज किती आहे, तर तेवढं पिकाला मिळतं. पण जे स्लोली रिलीज किंवा जे कालांतराने टप्प्याटप्प्याने जो मिळणारा जो खत असतो त्यामुळे ग्रेड, तर तो जमिनीच्या वर पडलेला असतो आणि तो आपल्या पिकाला लवकर मिळत नाही. जर आपण निंदणी केली तर तो मातीआड होतो आणि मॉइश्चर असल्यामुळं तो मुळांच्या त्या ठिकाणी सानिध्यात जातो, पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होते आणि अपटेक होण्यास त्या ठिकाणी मदत होतो. तर निंदणी जर केली तर हा फायदा तुम्हाला निश्चितच मिळेल. जर दुसऱ्या वेळेस तणनाशकाचा आपल्याला जर लेबरचा जर समजा लेबर प्रॉब्लेम असेल तर दोन वेळेस तुम्ही तणनाशक मारू शकता, फक्त जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी नियोजन करा. जर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब त्या ठिकाणी करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.